संभाजीनगर येथे नुकत्याच पार पडलेल्या दिव्यांग आक्रोश मोर्चामध्ये दिव्यांगाचे अतोनात हाल. सरकारला अंजन घालणाऱ्या प्रसंगाने येईल का जाग? सर्वसामान्यांचा सवाल. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, Ranragini_News मध्ये आपलं स्वागत. दिव्यांगांची कैवारी नामदार आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी संभाजीनगर येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा काढण्यात आला. राज्यव्यापी आंदोलनात मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव उपस्थित राहिले. क्रांती चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला. पावसात भिजत दिला. मुसळधार पावसामुळे आमदार बच्चू कडू यांचे नावही पावसामध्ये भिजून भाषण करणाऱ्या नेत्यांच्या यादीत आले. ऐन नागपंचमीच्या दिवशी श्रीकृष्णाने यमुना नदीत कालिया नागाला मारले होते. या निवडणुकीत आम्ही सुद्धा कालिया नाग मारल्याशिवाय राहणार नाही, असे शेवटपर्यंत ही लढाई लढण्याची ग्वाही आमदार बच्चूभाऊ कडू यांनी दिली. परतीच्या वाटेवर मात्र दिव्यांग बांधवांचे हाल झाले. सभेच्या ठिकाणापासून 5-6 किलोमीटर अंतरावर उभ्या असणाऱ्या वाहनापर्यंत पोहोचणे व त्यानंतर तेथे असलेल्या घसरणीच्या चिखलामुळे डोळ्यात अश्रू यावे असे अतोनात हाल दिव्यांग बांधवांचे झाले. यावेळी मात्र त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. आधाराला असणारी काठी साथ सोडते का काय याची भीती मात्र होती. या मोर्चानंतर आमदार बच्चू कडू यांनी 22 सप्टेंबर रोजी मुंबईतील शिवाजी पार्कवर मोर्चा धडकवण्याची घोषणा केली. संभाजीनगर येथे झालेल्या हाल अपेष्टेनंतर दिव्यांग बांधव मुंबई मोर्चासाठी कितपत तग धरेल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. मी वैशाली ढगे, पाहत रहा Ranragini_News.